जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस दलाने सर्वतोपरी कामगिरी करावी, त्यासाठी नवीन फौजदारी कायद्यांची प्रभावी अंमलबजावणी करावी, अशा सूचना राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज इथे दिल्या. पोलीस दलाच्या गुन्हे आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. पोलीस मुख्यालयाच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या बैठक कक्षात आयोजित या बैठकीस राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, कोल्हापूर मुख्यमंत्री यांचे मुख्य सचिव विकास खारगे, विशेष पोलीस महानिरीक्षक कायदा व सुव्यवस्था मनोज कुमार शर्मा, परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शशिकांत महावरकर, जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांच्यासह पोलीस दलातील अधिकारी उपस्थित होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, गंभीर गुन्ह्यातील खटले निर्दोष सुटण्यामागच्या कारणांचा अभ्यास करून त्यातील त्रुटी दूर कराव्यात. खटल्यामधील आरोपी निर्दोष सुटण्याचे प्रमाण अधिक असणाऱ्या पोलीस ठाणे निहाय आढावा घ्यावा, यातील त्रुटी दूर कराव्यात, त्यासाठी सरकारी वकिलांची बैठक घ्यावी. ई समन्सची नियमित प्रभावी अंमलबजावणी करावी, यामुळे वेळ व पैसा वाचत असल्याचं ते म्हणाले. मालमत्ताविषयक गुन्ह्यात हस्तगत केलेला माल परत देण्याची कार्यवाही गतीने करावी, असं सांगून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, अंमली पदार्थांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी अंमली पदार्थ विरोधी प्रतिबंधात्मक कार्यवाही करताना औद्योगिक क्षेत्रातील बंद रासायनिक कंपन्यांचे सर्वेक्षण करून तपासणी करावी. यासाठी जिल्ह्यातील सर्व संबंधित पोलीस ठाण्यांना सूचित करावं, अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. निवडणूक दरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी चांगली कामगिरी केल्याबद्दल अभिनंदन करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, महिला गायब होण्यासंदर्भातील गुन्ह्यात गुन्हे निर्गतीपर्यंत पाठपुरावा करावा. या संदर्भात दाखल गुन्हे, त्यातील किती महिला परत आल्या याचं पोलीस ठाणेनिहाय ट्रॅकिंग करावं. या संदर्भात विशेष मोहीम राबवावी. मोटार वाहन कायद्याखालील केसेससाठी स्वतंत्र व्यवस्था उभी करा. दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा आढावा घेतल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आगामी पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील सर्व यंत्रणांनी सतर्क राहण्याच्या सूचना केल्यात. यावेळी एकशे सतरा टक्के पाऊस पडण्याचा अंदाज आहे, त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या महापुराचा धोका लक्षात ठेवून त्याप्रमाणे आवश्यक उपाययोजना कराव्यात, लोकांमध्ये जनजागृती करावी, असं त्यांनी सूचित केलं. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्ह्यातील पोलीस दलाच्या कामगिरीविषयक सादरीकरण केलं. यामध्ये जिल्ह्यातील पोलीस ठाणी, पोलीस दलाची रचना, शरीरविषयक, मालमत्ताविषयक व इतर दाखल उघड गुन्हे, गंभीर गुन्हे, महिलांविषयक गुन्हे, अवैध धंदे कारवाई, प्रतिबंधक कारवाई, गुन्हे निर्गती, समन्स वॉरंट, गुन्हे दोष सिद्धी प्रमाण, खटले निर्दोष सुटण्यामागची कारणं, नवीन फौजदारी कायद्यांची अंमलबजावणी, नवीन कायदा प्रशिक्षण, ई साक्ष ॲप, फॉरेन्सिक व्हॅन, भारतीय न्यायसंहितांतर्गत दाखल दोषारोपपत्र, झिरो एफ I R नोंदणी, ई समन्स, मालमत्ता विषयक गुन्ह्यातील हस्तगत माल, मोटार वाहन कायद्याखालील केसेस, अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स, अंमली पदार्थ विशेष कारवाई, सात कलमी कृती आराखड्याअंतर्गत कार्यवाही, नाविन्यपूर्ण उपक्रम, विशेष कामगिरी, पोलीस दलाचे कल्याणकारी उपक्रम, जिल्हा नियोजन समितीमधून करण्यात आलेले उपक्रम आणि आव्हानांची माहिती सादर केली. कार्यक्रमास उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.